हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरतीसाठी आता जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी किंवा जाहिरात भरण्यासाठी पवित्र पोर्टलवरती सूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि जाहिरात नेमकी केव्हा येणार, पसंतीक्रम कसे नोंदवता येणार याविषयी परिपूर्ण माहिती या ठिकाणी पोर्टलवरती उपलब्ध झालेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया जाहिरात भरण्यासाठी सूचना. पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती प्रणालीचे उद्घाटन माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार एकोणवीस रोजी दुपारी साडेबारा ऑनलाईन झालेले आहे. व्यवस्थापन व शिक्षणाधिकारी यांच्या लॉगिनला जाहिरात उपलब्ध करण्यात आलेली आहे. शिक्षक पदभरतीच्या जाहिराती संस्था आणि जाहिरात मान्य करणारे प्राधिकारी यांच्या लॉगिनला देण्यात आली आहे. सदर जाहिरात आजच तपासून घ्यावी. जाहिरात प्रसिद्ध करण्यापूर्वी जाहिरात बरोबर असल्याची संस्था व ती मान्य करणारे प्राधिकारी यांची खात्री झाल्यानंतरच शनिवार दिनांक दोन तीन दोन हजार एकोणवीस रोजी नियुक्ती प्राधिकारी यांनी शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणवीसमध्ये नमूद केल्यानुसार स्थानिक विभाग राज्यस्तरावर जाहिरातीस प्रसिद्धी द्यावयाची आहे. दिलेली जाहिरातच अंतिम आहे. तथापि जाहिरातीमध्ये चूक अथवा दुरुस्ती असल्यास आजच कळवावे. पवित्र प्रणालीवर उमेदवारांसाठी तसेच सौ सर्वांसाठी दिनांक दोन तीन दोन हजार एकोणवीसपासून सर्व व्यवस्थापनांच्या जाहिराती डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध होतील. पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना त्यांचा प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा दिनांक अकरा तीन दोन हजार एकोणवीसपासून उपलब्ध होणार आहे. म्हणजे दोन तारखेला जाहिरात उपलब्ध झाली तरी प्राधान्यक्रम निवडण्यासाठी अकरा मार्चपासून निवडता येणार आहे. रिक्त पदापैकी एखाद्या काही पदाबाबत माननीय न्यायालयात मान्यतेबाबत प्रकरण प्रलंबित असेल अथवा अन्य उचित कारणाने रिक्त पदे भरणे शक्य नसल्यास अशी पदे वगळून संस्थांनी रोस्टरची माहिती भरावी. शिक्षणाधिकारी यांनी रोस्टर व्हेरीफाय केल्यानंतर जी पदे जाहिरातीसाठी मान्य केली आहेत त्या सर्व पदांची जाहिरात देणे बंधनकारक आहे. त्याशिवाय जाहिरात पूर्ण होणार नाही. इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी, इयत्ता अकरावी ते बारावी या गटासाठी पदभरतीसाठी संस्था स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्था जाहिरात देऊ शकतील. संस्थेने ज्या माध्यमातून बिंदू नामावली तपासलेली असेल ते माध्यम रोस्टर भरताना आणि जाहिरात क्रिएट करताना निवडावे. उदाहरणार्थ मराठी माध्यमाची शाळा आहे व सदर शाळेस विज्ञान शाखा संलग्न आहे. विज्ञान शाखेचे पद भरताना फिजिक्स, केमिस्ट्री एक्सेट्रा भरताना माध्यम मराठी राहील. तसेच रोस्टर भरतानाही माध्यम मराठी राहील.
रात्रशाळांना जाहिरात द्यावयाची असल्यास नाईट स्कूल या टॅबसमोर यसवर क्लिक करावे. रात्रशाळा वगळून अन्य शाळांनी नो या टॅबसमोर क्लिक करावे. जाहिरातीसाठी विषयनिहाय पदांची मागणी नोंदविताना शालेय शिक्षण विभाग व क्रीडा विभागाच्या शिक्षकांची शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस अभ्यासावा. सहावी ते आठवी गटासाठी भाषा, गणित, विज्ञान, त्याच पद्धतीनं गणित, विज्ञान व सामाजिक सामाजिक शास्त्र या विषयासाठी जाहिरात देता येईल. संस्थेला फक्त गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असेल तर गणित विषय निवडावा. संस्थेला फक्त विज्ञान विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असेल तर विज्ञान विषय निवडावा. संस्थेला गणित विज्ञान दोन्ही विषय शिकवू शकणारा शिक्षक पाहिजे असेल तर गणित विज्ञान विषय निवडावा. इयत्ता नववी ते दहावी गटासाठी भाषा, गणित, विज्ञान, गणित विज्ञान, इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र व शारीरिक शिक्षण या विषयासाठी जाहिरात देता येईल. संस्थेला फक्त गणित विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असेल तर गणित विषय निवडावा. संस्थेला फक्त विज्ञान विषय शिकवण्यासाठी शिक्षक पाहिजे असेल तर विज्ञान विषय निवडावा. संस्थेला गणित विज्ञान दोन्ही विषय शिकवू शकणारा शिक्षक पाहिजे असेल तर गणित विज्ञान विषय शिकवणारा शिक्षक निवडावा किंवा विषय निवडावा. संस्थेत इतिहास व भूगोल या विषयासाठी शिक्षक पाहिजे असल्यास त्याप्रमाणे जाहिरातीमध्ये मागणी करता येईल. इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र या विषयापैकी शिक्षक पाहिजे असल्यास सामाजिक शास्त्र विषय निवडावा. शारीरिक शिक्षण या विषयासाठी पूर्णवेळ कार्यभार उपलब्ध असल्यास शारीरिक शिक्षण विषय निवडावा. इयत्ता अकरावी ते बारावी या गटासाठी फक्त पूर्णवेळ पदासाठी जाहिरात देता येईल. अशा प्रकारची पवित्र पोर्टलवरती आपण पाहू शकतो की ही सूचना फ्लॅश झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की डायरेक्ट आपण अधिकृत असणाऱ्या Edustop dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर व्हिजिट करून ही जाहिरात पाहत आहोत किंवा ही सूचना पाहत आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की मी स्वतः या ठिकाणी या संकेतस्थळाला भेट देऊन या ठिकाणी ही सूचना जी आहे ही सूचना काय आहे या संदर्भात माहिती दिलेली आहे. एकंदरीतच काय तर दोन मार्चपासून आपणाला जाहिराती पाहायला मिळणार आहेत. तर या जाहिराती डाउनलोड करून पसंतीक्रम नोंदवण्याचं काम अकरा मार्चपासून सुरू होणार आहे. याबाबत सुद्धा लवकरच आपणाला नोटिफिकेशन मिळणार आहे. तत्पूर्वी या सर्व घडामोडीचा आढावा घेण्यासाठी अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.